आमच्यात चर्चा झाली माननीय उद्धव साहेबांशी, म्हणजे पक्षप्रमुखांशी, इतर सर्व नेते, काही पर्यायी जागासुद्धा विचार झाला पावसात काय करायचं. पण माननीय उद्धव ठाकरे यांच्यासह सगळ्यांचं आतापर्यंत मत असं आहे, भले पाऊस येईल आणि जाईल, पण शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्याची परंपरा मोडायची नाही. शिवतीर्थावरच्या दसरा मेळाव्याची परंपरा मोडायची नाही. मराठवाड्यातला शेतकरी हा गेले अनेक दिवस चिखलातच आहे. मराठवाड्यातला शेतकरी गेले अनेक दिवस, 4, 5, 6 दिवस झाले हा चिखल पाण्या शेतात आहे. दसरा मेळावा 2, 3, 4 तासासाठी आम्ही जमू आणि हा मेळावा करू, याच्यावरती पक्षामध्ये एकमत आहे.
म्हणजे दसरा मेळावा कितीही पाऊस असो, कितीही मैदानात चिखल असो, शिवतीर्थावरच होणार.
शिवतीर्थावरच दसरा मेळावा शिवतीर्थावरच होणार, हे आजच्या क्षणापर्यंत भूमिका आमची स्पष्ट आहे.